आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात पालकांना आपल्या मुलांना आणि कुटुंबाला देण्यासाठी वेळ मिळत नाही. आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करण्यासाठी तसेच कुटुंबामधील आई, वडील, पत्नी आणि इतर नातेवाईकांशी संवाद साधण्यासाठी वेळ द्यायला हवा. या संकल्पनेमधनं नगराध्यक्ष मोरे यांनी नगर परिषदेमध्ये एक उल्लेखनीय असा ठराव मंजूर केला आहे. आजच्या युगात मोबाईलचा अतिवापर, TV, social media आणि इतर व्यसनाच्या सवयीमुळे आपली तरुण पिढी बऱ्याच प्रमाणामध्ये भरकटत चालली आहे. पालक आणि मुलांमध्ये संवाद राहिला नाही. लहान मुलांना चांगले वाईट यामधील फरक सांगायला आणि त्यांच्यापाशी बसायला कोणालाही वेळ मिळत नाही. या सर्व गोष्टींना जबाबदार आपण स्वतः पालक आहोत. पालक म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्याकडनं या सवयींना वेळीच आवर घातला पाहिजे आणि यासाठी राहुरी येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांच्या संकल्पनेमधनं राहुरी नगर परिषदेच्या सभेमध्ये एकमतानं हा विषय मंजूर करण्यात आला. यामध्ये संध्याकाळी 7 वाजता नगर परिषदेचा सायरन वाजल्यानंतर सर्व पालकांनी आपल्या घरामधील TV आणि इतर मनोरंजनाची माध्यमं बंद करायची आहेत. त्यानंतर मुलांना आपल्या घरातच अभ्यासासाठी बसवायचं आहे. आपण स्वतः घरात थांबून पुस्तकाचं वाचन करणं, मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं, त्यांच्याशी संवाद साधणं, कुटुंबाला वेळ देणं, अशा प्रकारे 1.5 तासांनंतर ठीक रात्री 8:30 वाजता दुसरा सायरन वाजल्यानंतर पूर्ववत आपल्या कामाला वेळ दिला तरी चालेल. आज हा निर्णय कठोर वाटत असला तरी पुढच्या पिढीला घडवण्यासाठी अशा प्रकारचे निर्णय घेण्याची आपल्यावरती वेळ आली आहे. तरी सर्व पालकवर्ग या गोष्टीचं काटेकोरपणे अंमलबजावणी करतील आणि पालिकेच्या निर्णयाला पाठिंबा देतील अशी अपेक्षा नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे तसेच सर्व नगरसेवक आणि नगर परिषद प्रशासनाकडनं करण्यात आले.
दिनांक 5/2/2026 गुरुवार रोजी जी नगरपालिकेची सर्वसाधारण सभा असते मासिक, त्या सभेमध्ये सर्व नगरसेवकांनी आणि सभेने एकमताने हा निर्णय घेण्यात आलेला आहे की 7 वाजता एक सायरन वाजला जाईल, त्यानंतर तो 8:30 वाजता पुन्हा दुसरा सायरन वाजला जाईल. <clears throat> माननीय माजी खासदार श्री बापूसाहेब तनपुरे, बाजार समितीचे चेअरमन श्री अरुणसाहेब तनपुरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, आमचे गटनेते हर्षदादा तनपुरे, त्याचबरोबर रावसाहेब चाचा तनपुरे, या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा नगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांसोबत 7 ते 8:30 वाजेपर्यंत घरामध्येच थांबायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला मोबाईल बंद, स्विच ऑफ किंवा सायलेंट करायचा, की त्याचबरोबर टीव्हीसुद्धा बंद करायचा आणि 1.5 तास आपण आपल्या मुलांसोबत घालवायचा आहे. मुलांना अभ्यासाला बसवायचं आणि आपण स्वतः वाचन करायचं, पेपर असेल, पुस्तक असेल, आणि आपल्या मुलांसोबत त्यांना अभ्यासामध्ये तुम्ही मदत करू शकता, वाचन घेऊ शकता, लेखन घेऊ शकता, इतर गोष्टी तुम्ही करू शकता आणि एकंदरीत तुम्ही तुमच्या मुलांबरोबर वेळ घालवू शकता आणि तुम्हाला एक 1.5 तास तो एक आनंद मिळेल. आणि अशातूनच विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय लागेल, गोडी लागेल. माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे आणि अरुणसाहेब तनपुरे यांनी मला नगराध्यक्ष झाल्यानंतर सतत प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही शहरासाठी विकास कामं करा, त्याचबरोबर तुम्ही एक शिक्षक असून विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही सर विविध योजना राबवा. यासाठी त्यांच्या प्रेरणेतून मला ही संकल्पना सुचली आणि ती आज 5 तारखेला मासिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्व नगरपरिषदेतील सर्व नगरसेवकांनी एकमताने हा ठराव मंजूर केला आणि कालपासून आम्ही ही योजना लागू केलेली आहे आणि सुरुवात झालेली आहे. आज बरेचसे विद्यार्थी मला इतर नगरसेवकांना वगैरे विचारत असतात की 7 वाजता भोंगा वाजला की आम्ही अभ्यासाला बसणार आहे. म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. पालकसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना मुलांना आपल्या घरामध्ये अभ्यासासाठी बसवतात. भोंगा झाला की लगेच त्यांना आठवण होते आणि ते बसवतात.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.